मित्रांनो नमस्कार, आपणा सर्वांचं आपल्या school Guru या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा मी सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत करतो. पहा, आज दिनांक एकोणीस सप्टेंबर दोन हजार चोवीसचं अत्यंत महत्त्वाचं परिपत्रक शासनाने निर् निर्गमित केलेलं आहे. या परिपत्रकामुळे जिल्हा परिषद शाळा तसेच माध्यमिक शाळा तसेच तसेच स्थानिक स्वराज्य संस्था यामध्ये कार्यरत असणाऱ्या शिक्षक आणि शाळा यांच्यासाठी एक खूप मोठा फायदा होणार आहे. तर पहा, काय आहे नेमकं परिपत्रक, नेमका कोणाला याचा फायदा होणार आहे? तर पहा, परिपत्रक असं आहे, बालकांचा मोफत व सक्तीच्या शिक्षणाचा हक्क अधिनियम दोन हजार नऊच्या अनुषंगाने सर्व व्यवस्थापनाच्या कंसात आहे स्थानिक स्वराज्य संस्था, शासकीय, खाजगी, अनुदानित, अंशतः अनुदानित इत्यादी सर्व नवीन शाळा सुरू करणे, वर्ग जोडणे, त्या अनुषंगाने शाळामधील संरचनात्मक बदल करणे आणि स संच मान्यतेचे सुधारित निकष विहित करणे, यासाठी शासनाचे एकूण पाच आपल्याला संदर्भ दिलेले आहेत. त्यामध्ये पाच परिपत्रकाचं संदर्भ या परिपत्रकासाठी देऊन महत्त्वाचा असा हा शासन निर्णय आहे. त्यामध्ये बघा, प्रस्तावनेमध्ये त्यांनी स्पष्ट केलेलं आहे की राज्यातील सर्व व्यवस्थापना सर्व माध्यमाच्या प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक या शाळांमधील बालकाचा अधिनियमानुसार स्थानिक स्वराज्य संस्था, शासकीय, खाजगी, अनुदानित, अंशदान सर्व या ठिकाणी ज्या नवीन शाळा सुरू होणार आहेत किंवा नवीन शाळा सुरू करणे किंवा वर्ग जोडणे, त्या अनुषंगाने शाळेमध्ये जे संरचनात्मक बदल करणे अपेक्षित होते त्याचे सुधारित निकष विहित करण्यासाठी या ठिकाणी संदर्भ क्रमांक एक अन्वये दिनांक अठ्ठावीस आठ दोन हजार पंधरा निर्गमित करण्यात आला आहे. सदर शासन निर्णयामध्ये आठ एक दोन हजार सोळा, दिनांक दोन सात दोन हजार सोळा आणि दिनांक एक एक दोन हजार अठराच्या शासन निर्णयानुसार आवश्यक त्या सुधारणा करण्यात आलेल्या आहेत. तथापि सदर शासन निर्णयान्वये करण्यात येणाऱ्या पदनिश्चितीच्या प्रचलित निकषामध्ये अधिक सुस्पष्टता यावी यासाठी आजचा हा परिपत्रक जाहीर केलेला आहे. त्यामध्ये पहा, राज्यातील प्राथमिक, उच्च माध्यमिक, माध्यमिक विद्यार्थ्यांच्या पटसंख्येच्या आधारावर शिक्षक पदे निर्धारित करणे, नवीन शाळा सुरू करणे, वर्ग जोडणे, यामध्ये संरचनात्मक बदल करणे इत्यादी शासन निर्णय पंधरा तीन रोजी निर्गमित करण्यात आलेला आहे. सदर शासन निर्णयामध्ये काही सुधारणा करण्याचं शासनाच्या विचाराधीन होतं. त्यामध्ये शासन निर्णय काय आहे पहा, तर दिनांक पंधरा तीन दोन हजार चोवीसच्या शासन निर्णयातील सुधारित निर्देश खालीलप्रमाणे राहतील. त्यामध्ये पहा, माध्यमिक शाळा मुख्याध्यापक तरतुदी पदासाठी तरतूद, त्यामध्ये आहे बघा अक्र शाळा प्रकार, यामध्ये इयत्ता पहिली ते पाचवी, इयत्ता पहिली ते पाचवी, पाचवी ते दहावी, त्यानंतर बारावी आणि इयत्ता आठवी ते दहावी आणि आठवी ते बारावी. त्यासाठी पद आहे मुख्याध्यापक, विद्यार्थी संख्या आवश्यक आहे शंभर, पदसंख्या एक, पूर्वीच्या मंजूर पदास संरक्षण देण्यासाठी आवश्यक किमान विद्यार्थी संख्या नव्वद. मग थोडक्यात काय, या अगोदर एकशे पन्नास पटसंख्येकरिता मुख्याध्यापक पद मंजूर होतं, परंतु आता ते पद शंभर पटसंख्या असणाऱ्या शाळेमध्ये सुद्धा मुख्याध्यापक पद मंजूर करण्यात आलं आहे आणि ज्या शाळेमध्ये नव्वद पटसंख्या असेल त्यांनासुद्धा संरक्षण म्हणून मुख्याध्यापक पद कायम ठेवण्यात आलेलं आहे. वरील निकषानुसार मुख्याध्यापकाचे पद बघा अतिरिक्त ठरलं असेल तर त्या ठिकाणी त्या अन्य शाळाच्या शाळेवर त्या त्या व्यवस्थापनाच्या अन्य शाळांमध्ये मुख्याध्यापक पदावर समायोजित करावे. अशा समायोजनानंतर तरी पण त्याच व्यवस्थापनाच्या कार्यक्षेत्रात मुख्याध्यापक पद अतिरिक्त ठरत असल्यास सदर मुख्याध्यापकांना त्यांच्या कार्यठिकाणी ते सेवानिवृत्त होईपर्यंत पटसंख्येत वाढ होईपर्यंत कायम ठेवावे. सदर मुख्याध्यापकाच्या सेवानिवृत्ती अथवा अन्य तत्सम कारणांनी पद रिक्त झाल्यानंतर सदर शाळेत सुधारित निकषाप्रमाणे पटसंख्येअभावी मुख्याध्यापकाचे पद देय होत नसल्यास सदर पद व्यपगत करावे. म्हणजे समजा एखाद्या शाळेमध्ये जर नव्वद पटसंख्या असेल किंवा नव्वद संख्या पटसंख्येपेक्षा कमी असेल तर सदर मुख्याध्यापकाला जी दुसरी व्यवस्थापन शाळा असेल त्या ठिकाणी समावेश केलं जाईल. म्हणजे थोडक्यात त्यांना पदावनत के करण्यात येणार नाही. म्हणजे थोडक्यात त्यांना मुख्याध्यापक या पदावरच सेवानिवृत्त होईपर्यंत ठेवले जाणार आहे. त्यानंतर सर्वसाधारण पंधरा तीन दोन हजार चोवीस अन्वये संच मान्यता केल्यानंतर मान्य होणारी खाजगी अनुदानित शाळेतील शिक्षकांचे पदे पायाभूत पदाच्या मर्यादेत मंजूर करण्यात येतील. पायाभूत पदापेक्षा वाढीव होणाऱ्या शिक्षकांच्या पदांच्या बाबतीत शासनाची मंजुरी आवश्यक असेल. अशा प्रकारचा हा महत्त्वपूर्ण शासन निर्णय माननीय तुषार महाजन, उपसचिव महाराष्ट्र शासन यांच्यामार्फत हा निर्गमित करण्यात आलेला असून याचा फायदा मुख्यत्वे करून जिल्हा परिषद शाळा, माध्यमिक शाळा यांच्यासाठी होणार आहे. कारण ज्या ठिकाणी पदसंख्या कमी आहे, पटसंख्या कमी आहे, त्या ठिकाणी मुख्याध्यापक पद या अगोदर मंजूर होत नव्हते, परंतु आता शंभर पटसंख्या किंवा नव्वद पटसंख्या असणाऱ्या शाळामध्ये सुद्धा मुख्याध्यापक पद मंजूर केलं जाणार आहे. याविषयी आपणास काय वाटतं ते थोडक्यात आपण कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवू शकता. धन्यवाद. चला तर भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओसह.